ओंकार
ओंकार स्वरूपा,
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था,
अनाथांच्या नाथा
तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. जय अंबे.
जय अंबे.
खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना.
प्रार्थना.
नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
सुरू करूया. तर मणिपूर नावाचं एक गाव होतं, तिथे एक शेतकरी राहत होता. तो दिवस तो एक दिवस तो आपला शेत नांगरीत होता. तर शेतात एक वारूळ होतं. नांगरता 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 फाळ त्या वारुळावरून फिरला, तर वारूळ उद्ध्वस्त झाले. त्या वारुळात नागिनीची पिल्ले होती, ती मारली गेली. यावेळी नागिन बाहेर गेली होती. परत येऊन पाहते तर मुले मेलेली होती. काय झाले हे तिला कळेना. संतापली, चिडली आणि तिच्या सुडाच्या भावनेने ती शेतकऱ्याच्या घरी गेली. शेतकऱ्याच्या घ घरात गेल्यावर शेतकऱ्याच्या साऱ्या कुटुंबाला तिने दंश केला. सगळे मेले व शेतकऱ्याची एक मुलगी सासरी गेली होती, ती वाचली. नागिन तिकडे गेली. तिच्या घरी पोचतात आतले दृश्य पाहून ती दारातच थबकली. ती मुलगी पाटावर नागाचे चित्र काढून त्याची पूजा करत होती. तिला दुधाचा नैवेद्य देत होती. तिने दुधाचा नैवेद्य दिला, नमस्कार केला, हात जोडून सुखी ठेव अशी प्रार्थना केली. हे सर्व पाहून नागिन संतोषली, शांत झाली. शेतकऱ्याच्या मुलीवर प्रसन्न झाली. तिच्या कुटुंबियांना तिने जीवदान दिले. तो दिवस होता श्रावण शुक्ल पंचमीचा. तेव्हापासून नागपूजनाची प्रथा पडली. नागपूजा सगळ्या ठिकाणी केली जाते. त्यामागचा